Surya Varta news.
जय शिवराय. हे बघा, या ठिकाणी लोणी ते वाकला रस्ता, या रस्त्याला होऊन फक्त दीड वर्ष झालं. म्हणजे भ्रष्टाचार काय आहे, म्हणजे सोलापूर लुटायचं आणि कोल्हापूरमध्ये वाटायचं, ही पुढऱ्यांची या ठिकाणी ही मानसिकता आहे. हे बघा आता, ठीक आहे, बघा आता रस्ता या पुढं, हे बघा, हे खड्डे या ठिकाणी, इथं किती पूर्ण रस्ता उरला. म्हणजे असं जागी जागी या ठिकाणी हे झालेलं आहे. आज शनिवार होता, शनिदेव महाराजांच्या नस्तनपूरला या ठिकाणी दर्शनासाठी गेलो, इकडनं गाडी टाकली तर अक्षरशः आता दीड वर्षाचा हा वाकला, म्हणजे हे सर्कलचं गाव आहे आणि इथं म्हणजे आणि ह्या गावाचा हा जो रस्ता आहे एकतर अनेक दिवसापासून होतच नव्हता, इकून तिकून झाला, निकृष्ट दर्जात झाला आज, तो पण अधुराच झाला, तो पण फक्त या ठिकाणी बाबुलतेल पर्यंतच झाला, तिथून पुढे तसाच आहे. म्हणजे अशी अवस्था आहे. फक्त या ठिकाणी हा विकास केला जातो फक्त स्वतःच्या संपत्त्या वाढवण्यासाठी, स्वतः कोट्यधीश होण्यासाठी, आमदाराचे नामदार होण्यासाठी, तिथं खोकेचे खोके देण्यासाठी, बाकी काही नाही. यांच्या जर प्रॉपर्टी पाहिल्या तर अब्जानं वाढल्या. याचं कारण एक आहे की याचं कारण म्हणजे असा भ्रष्टाचार, म्हणजे असे भ्रष्टाचारी हे आमदार खासदार या ठिकाणी झालेले आहे. येणाऱ्या काळामध्ये युवक संघटित संघटित होऊन यांना जसं भगतसिंग राजगुरू सुखदेव जसं त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी लढा दिला तसा लढा या ठिकाणी येणाऱ्या काळात या ठिकाणी द्यावा लागेल असं या ठिकाणी वाटतं. म्हणून याला थोड्याफार लाजा वाटल्या पाहिजे की असे निकृष्ट दर्जाचे रस्ते फक्त स्वतःला कार्यकर्ते पोहोचण्यासाठी आणि स्वतः खाण्यासाठी या ठिकाणी करतात. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.